अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझ्या जीवनातील आरोग्य, सुख, समाधान आणि तुझी मागितलेली विपुलता तुला प्राप्त होण्याच्या मार्गावर आहे. दोन पावले पुढे टाका आणि आपल्या प्रयत्नांनी ते सर्व काही तुम्ही मिळवू शकता. तुम्ही माझा आधार मागत आहात, मी तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो आणि तुम्ही ज्या ठिकाणी कमी होत आहात तिथे मी तुम्हाला परिपूर्ण होण्याचा आशीर्वाद प्रदान करतो. काहीही उशीर होणार नाही. तुम्ही ज्या ठिकाणी जे काही इच्छिले आहे ते योग्य वेळेवर येत आहे. देव कधीही देवाच्या कार्यात विलंब करत नाही. सर्व काही योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येईल. विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासही वाढू द्या, कारण जेव्हा आत्मविश्वास आहे तुम्ही हे सर्व हाताळू शकता की तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू शकता. कोणत्याही गोष्टीची पहिली पायरी आहे ती म्हणजे नियोजन करणे आणि त्यावर कार्य करणे सुरू करणे. जर तुम्ही कार्याची सुरुवातच केली नाही तर त्यासाठी तुम्ही जे काही नियोजन केले आहे ते व्यर्थ होईल. त्यासाठी आधी नियोजन आणि मग त्यावर कर्म करा. जेव्हा जेव्हा कर्म करून पुढे जाण्याचा संयोग तुम्ही निर्माण करता तेव्हा तेव्हा ते सर्व काही तुमच्या इच्छेप्रमाणे घडू लागते आणि तुम्ही मोठे यश प्राप्त करता. देवाचे नामस्मरण करून जेव्हाही कुठल्याही कार्याला जेव्हा सुरुवात केली जाते तेव्हा ते सर्व काही कार्य योग्य दिशेने वळवल्या जाते. तुम्ही जो प्रकाश शोधत आहात ते तुमच्या आतून आला आहे. तुम्ही विश्वासाने घ्या. देवाने तुमच्या पुढील अध्याय तुमचे हृदय आयुष्यभर आनंदाने भरून जाईल आणि तुम्ही आयुष्यभर हसत मुखाने राहात. यासाठी देवाने तुम्हाला तुमच्या खूप काही निर्णयावर सोडले आहे. देव म्हणतात, कधीकधी तू तुझ्या निर्णयाने पुढे जा. कल्पना करा की तुम्ही जे काही देवाला मागत आहात ते तुमचे स्वप्न पूर्ण होत आहे, ते तुम्हाला मिळत आहे. कारण कल्पना करणे ही देवानेच दिलेली एक अफाट शक्ती आहे, ज्यामुळे तुम्ही ते इच्छितही प्राप्त करू शकता, जे खूप काही लोकांना प्राप्त नाही. तुमच्या कल्पनाशक्तीवर अधिक भर द्या, कारण तुम्ही जे जे चित्र रंगवाल ते ते परमेश्वर तुम्हाला सत्यात उतरवण्यासाठी, ते प्रयत्न पूर्ण करण्यासाठी शक्ती देत आहे, आशीर्वादित करत आहे.
तर मग कसली भीती, कसले ताणतणाव यावर विश्वास ठेवू नका आणि पुढे जा. आपल्या मेहनतीने जे काही कार्य करत आहात त्यात विश्वास ठेवा, कारण देव तुम्हाला मोठ्या यशाचा भंडार देत आहेत. ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी तुम्ही इच्छिलेले जे काही मूळ आहे त्याकडे पहा आणि तुम्ही त्या कार्यावर अवलंबून राहा जे देव तुम्हाला देत आहेत. देव जाहीर करतात की तुम्ही बरे होत आहात, तुमच्यासाठी उपचार पाठवले जात आहेत. ते उपचार आनंद स्वीकार करा आणि आनंदी राहा, कारण देव तुमच्यासाठी मदतीची साथ देत आहे. ती साथ तुम्हाला हवी असेल तर मला देवाची साथ हवी आहे असे टाईप करा. आज हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे, स्वामी माऊली त्यांच्यावर आनंदाचा वर्षाव करोत. त्यांच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण हो आणि सुख, समाधान, आरोग्याची प्राप्ती हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुम्ही जर पहिल्यांदाच या आध्यात्मिक चॅनलवर भेट दिली असेल तर या चॅनलला Shri Swami Sandesh like, share and subscribe करा स्वामींचे नवनवीन संदेश ऐकण्यासाठी. देवाचे आशीर्वाद, शांतता, आनंद आणि देवाचे बोल ऐकण्यासाठी तुमचे निरंतर स्वागत आहे. देवाची कृपा, देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार तुमच्या आयुष्यात अद्भुत योगाने निर्माण होतील. तुम्ही जर या संदेशाला लाईक केले तर तुमच्या जीवनात ते सुख, समाधान आणि आनंद तुम्ही प्राप्त कराल. वेळ गेलेली नाही. देव म्हणतात, योग्य वेळेवर तुला ते सर्व काही प्राप्त होईल ज्याची तुला इच्छा, अपेक्षा आणि आनंद आहे. तुम्ही देवाचा शोध घेत असाल, देवांचे आशीर्वाद, चमत्कार प्राप्त करू इच्छित असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या प्रिय मुला, मी आज आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करण्यासाठी, ते सर्व काही देण्यासाठी आलो आहे. निश्चिंत राहा, कारण माझे कार्य तुझ्यासाठी दूरवर सुरू आहे. तुला जरी आज स्पष्टपणे ते दिसत नसले तरीही तुझी प्रगती, तुझी उन्नती आणि येणारा काळ तुझ्यासाठी भरभराट घेऊन येणारा ठरणार आहे. विश्वासाने मार्गावर आहात, कारण हा महिना तुमच्यासाठी खूप काही देणारा ठरणार आहे. तुम्ही ते घेत घेत आनंदी व्हाल, कारण तुम्ही माझे चमत्कार आकर्षित करत आहात. जो कोणी नामस्मरण करून देव म्हणतात, बाळा, मला तुझ्या या जीवनारूपी प्रवासातील अडचणीही माहीत आहे आणि त्यावरील उपाय देखील माहीत आहे. वेळोवेळी तुला ते उपाय दिले जातील आणि तू पुढे जाशील. बाळा, कधीकधी तू विसरून जातोस की तू कुठून आला आहेस. तू देवाकडूनच आला आहेस आणि निरंतर देवाचे स्मरण करणे हे तुझ्या एका सत्याचा अनुभव आहे की तू देवाचाच पुत्र आहेस. विसरून जाऊ नको, कारण माझी साथ तुला निरंतर राहील आणि निरंतर आहे. बाळा, मोठमोठ्या संकटांनाही घाबरू नकोस, कारण देव ते सर्व काही टाळू शकतात. देवावर विश्वास असल्यास होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही तुमच्या जीवनातून ते मोठे संकटही देवाच्या नामस्मरणाने अगदी सहज घालवू शकता. फक्त तुम्ही विश्वास पूर्ण ठेवला पाहिजे. देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही आनंदित व्हा, तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देवाने तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. ज्या काही आजपर्यंत तुम्ही संकटांचा सामना केला आहे ती सामना करण्याची शक्ती देवानेच तुम्हाला प्रदान केलेली आहे. आज तुम्ही एकटे नाहीत, तर देव सतत तुमच्या सोबत आहेत. देवाने तुमच्या अडथळ्यांना पार करून जाण्यासाठी तुम्हाला मार्ग दाखवला आहे. जर तुम्ही चमत्कारानिशी तिथे पुढे जाऊ इच्छिता तर होय म्हणा आणि त्या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा. देवाचा मार्ग हा निरंतर सत्याचा मार्ग आहे. तिथे कुणीही काहीही लबाडी करू शकत नाही, कुणीही तुम्हाला फसवू शकत नाही. देवावर विश्वास असल्यास होय देवा स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझ्यावर माझे आशीर्वाद वर्षाव करतील. तुम्ही तो आनंद प्राप्त कराल जो तुमच्या मनात आहे. अगदी या क्षणालाही तुमच्या मनात तो रेंगाळलेला एक प्रश्न मी लवकरच दूर करणार आहे. मला माहीत आहे की तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष संपवण्यासाठी मी तुमच्यासाठी काय करावे, तेव्हा ते सर्व काही योग्य वेळेवर तुम्हाला प्राप्त होईल. निश्चिंत राहा, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुम्ही जर देवाकडे आला आहात तर आता निश्चिंत असणे आवश्यक आहे. दुःख, त्रास, यातना संपून जातील आणि आनंदाच्या मार्गावर तुम्ही पुढे चालायला तयार असाल तर होय म्हणा. देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो, चमत्कार स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू जर मला मानतोस तर तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. माझ्या प्रिय मुला, जेव्हा तू खूप दुःखी असतोस, हताश होऊन सगळं संपलं आहे असं वाटत असतानाही माझे कार्य, माझा आवाज ऐक, कारण माझे कार्य तुझ्यासाठी घडत आहे.
तुम्ही जर हा संदेश ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्यासाठी शांतता, आनंद आणि भरभराट येत आहे. हा महिना तुमच्यासाठी खूप काही आनंदाने भरलेला आहे. तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्ही मोठे यश प्राप्त कराल. माझी उपस्थिती तुमच्या आजूबाजूने एक स्थिर आवरण आहे, जो प्रत्येक पाऊल, प्रत्येक श्वास पाहतो. मी येथे आहे तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी, तुमचे संघर्ष समाप्त करण्यासाठी आणि तुमचे शत्रूंना हार देण्यासाठी मी येथे आहे. जेव्हा तुम्हाला तुमची शक्ती कमी होत आहे असे वाटते, शत्रू तुमच्यावर हल्ला करत आहेत असे वाटते, त्यावेळेस घाबरून जाऊ नका, कारण मी तुमचा पराभव कधीही होऊ देणार नाही. मी तुमचा देव आहे, तुमचा पिता आहे, तुमचा परमेश्वर आहे. तर माझ्यावर विश्वास ठेवा की मी तुमच्यासाठी ते सहाय्य आणतो, ती मदत आणतो आणि तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतो. माझे मार्ग निराळे आहेत, तुमच्या लक्षात देखील येणार नाही अशा कार्यांना मी तुमच्याकडून पूर्ण करून घेईल. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच होय, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. तुम्ही जेव्हा स्वतःच्या शक्तीला कमी पाहता तेव्हा मी तुम्हाला त्या ताणतणावातून दूर करतो आणि माझी शक्ती प्रदान करतो आणि तुम्ही पूर्ववत आनंदी होता, कारण माझ्या शक्तीमुळे तुमच्या जीवनात ते सर्व काही तुम्ही घडवून आणू शकता जे तुम्हाला अशक्य वाटत आहे. तुमचा देव सर्व काही शक्य करणारा देव आहे. स्वामी शक्तीवर तुमचाही विश्वास असेल, स्वामी भक्तीवर तुमचाही विश्वास असेल तर आत्ताच मी स्वामी भक्त आहे, मी देवाचा प्रिय बाळ आहे असे टाईप करा. तुम्ही लवकरच भरभराट, वाढ आणि आनंदाने परिपूर्ण केल्या जात आहात. घाबरू नका, कारण मी सदैव तुमच्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ.